नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. कथेचं शीर्षक तिच्या आईचं सौंदर्य. नेहाने ब्युटी पार्लर उघडलं तशी सखू आली तिच्या सात वर्षाच्या मुलीसोबत. नेहा सखूला चांगलीच ओळखत होती. धुण्या भांड्याची कामं करून पोट भरणं हे तिच्या नशिबी. नवरा छोटी मोठी कामं करायचा आणि आलेले पैसे घरी येता येता दारूत उडवून मोकळा व्हायचा. सखू आली आणि नेहाला म्हणाली, नेहाताई, माझे आयब्रो करायचे होते. नेहा खुर्ची पुढे सरकवत म्हणाली, ये बस. सखू चेहऱ्यावर आलेला घाम पुसत म्हणाली, जास्त दुखत नाही ना ताई? नेहाने विचारले, तू पहिल्यांदाच करते आहेस का? सखू तिच्या लेकीकडे पाहत म्हणाली, हो ताई, आज पहिल्यांदाच करते आहे. ताई, ही माझी लेक कांता. खूप हट्ट केला बघा. तिला वाटतं मी चित्रपटातल्या आईसारखं दिसावं. तिच्या शाळेतल्या मैत्रिणींच्या आयांच्या एकमेकींशी गप्पा मारताना ऐकलं की आयब्रो केल्यावर बाई छान दिसते. तेव्हापासून पाठी पडली आहे बघा. उद्या माझा वाढदिवस आहे तर आज हट्ट करून इथं आणलं. ह्या लहानग्या जीवाला कसं समजावू? इथं पै पै जमवायला दिवसभर घाम गाळावा लागतो. हे असं पार्लरला येणं काय आपल्यासारख्यांचे काम नाही. पण काही ऐकलंच नाही बघा ताई तिने. नेहाने कांताकडे पाहिले. कांता आपली पार्लरमध्ये लावलेल्या चित्रांकडे, वस्तूंकडे एकटक पाहत होती. एका नटीचा फोटो पाहिला आणि आईला म्हणाली, आई, तू सुद्धा अशीच दिसणार आता. नेहाने कांताच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, हो बाळा, आई अशीच दिसणार. नेहाने सखूला खुर्चीवर बसवलं आणि आयब्रो करू लागले. सखू, आई ग नेहाताई दुखतंय. नेहा, थोडासा त्रास होतो ग, घट्ट पकड. फार कौतुकाने कांता आईचा चेहरा पाहत होती. दहा मिनिटात नेहाने आयब्रो केले.
कांताने सखूला पाहिले आणि डोळ्यात तिच्या वेगळीच चमक आली. ती म्हणाली, आई खरंच खूप छान दिसते ग. सखूला तर आनंद झाला, पण कांताला तिच्यापेक्षा जास्त आनंद झाला होता, कारण तिची आई खूप सुंदर दिसत होती. सखू म्हणाली, ताई किती पैसे झाले? नेहा, तीस रुपये. सखूने पाकिटातले पैसे काढले आणि नेहाला दिले. सखू आणि कांता निघून गेल्या. नेहाला कांताचे फार कौतुक वाटलं. दुसऱ्या दिवशी सकाळी कांता आली. नेहा, काय ग कांता, एकटीच आलीस? आई कुठे आहे? काही काम आहे का? कांता म्हणाली, मावशी, आईचा वाढदिवस आहे ना आज. मला आईला लिपस्टिक भेट द्यायची आहे. काल मी तुमच्या पार्लरमध्ये आले ना, तेव्हा मी विचार केला आईला एक छान लिपस्टिक देईन. कांताने स्वतःचे साठवलेले पैसे पुढे करत नेहाला सांगितले. हो हो, दे ना आईला लिपस्टिक, असे म्हणत नेहाने लिपस्टिकचा डबा तिच्यासमोर ठेवला आणि म्हणाली, घे, कोणती हवी ती घे. कांताने लाल रंगाची लिपस्टिक निवडली आणि हातातले पैसे देऊ केले. नेहा म्हणाले, नको ग बाळा, राहू दे, घेऊन जा असेच. कांता म्हणाली, नाही मावशी, तुला पैसे घ्यावेच लागतील. माझी आई म्हणते एखाद्याच्या मेहनतीचे पैसे नेहमी द्यावे, कोणतीही गोष्ट फुकट घेऊ नये. आणि तू पण तर दिवसभर किती मेहनत करते. जर मी पैसे न देता लिपस्टिक घेतली ना तर आईला फार वाईट वाटेल ग. आधीच माझी आई बाबांमुळे दुःखी असते आणि माझ्यामुळे दुःखी झालेली मला बघवणार नाही. नेहाचे डोळे पाणावले. तिने कांताच्या हातातून पैसे घेतले आणि तिला एक चॉकलेट दिले. नेहा म्हणाली, कांता, तुझी आई खरंच उत्कृष्ट अभिनेत्री आहे. संसाराचा गाढा एकटीच हाकते. तुझ्या शिक्षणासाठी जास्तीची कामं करते. तुझी आई खरोखरच अभिनेत्री आहे. ती तुला निर्मळ संस्काराचं सौंदर्य देत आहे. लिपस्टिक, पावडर, काजळ या प्रसाधनाने माणूस काही काळ सुंदर दिसू शकतो, पण नम्रता, सरळ मार्गी, विवेक अशी सौंदर्य प्रसाधने आहेत जी ज्या व्यक्तीच्या अंगी असतात त्या आजन्म सुंदर दिसतात बघ. ही प्रसाधनं पैशाने विकत घेता येत नाही कांता. तुझी आई खूप सुंदर आहे आणि तू सुद्धा.
कांता, धन्यवाद मावशी. मावशी, आता मी जाते. आई कामावरून येण्याआधी तिच्यासाठी मी बिस्किटचा केक बनवणार आहे. तिच्यासाठी सरप्राईज आहे. नेहा म्हणाली. हो कांता, जा तू. माझ्याकडून आईला वाढदिवसाच्या शुभेच्छा दे. कांता, हो मावशी, नक्की. कांता निघून गेली. तिच्या आईचे सौंदर्य पाहून नेहाचं मन समाधानाने भरून आले होते. समाप्त. कथालेखन अश्विनी ओगले. आवडली का अशा मायालेकींची कथा, ज्या खरंच सुंदर आहेत? संस्काराने नटलेलं त्यांचं रूप नेहाला सुखावून गेलं. तुम्हाला आवडलं का सखू आणि कांताचे सौंदर्य? नक्की कमेंटद्वारे कळवा. तुमच्या कमेंट नेहमी लिहिण्यास बळ देतात. कथा आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक जरूर करा. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.